माझे नाव जनार्दन शिडेवीर, ग्रामपंचायत कोथळे, सदस्य सह्याद्री आदिवासी मठ ठाकूर उन्नती मंडळ, शहापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष या नात्याने जर आपण आताच आमचे पोलीस पाटील कडके साहेबांनी विनंती केली, त्याच पद्धतीने मी पण सुद्धा या पूर्ण पंचक्रोशीच्या माध्यमातून एक विनंती करतो. तर खऱ्या अर्थाने बघितलं तर जी पर्यावरणविषयक जी जनसुनावणी लावली गेले, तर खऱ्या अर्थाने माझा पण तोच मुद्दा असेल तर जेणेकरून जो रस्त्याचा जो प्रश्न आहे तर चिंध्याची वाडी ते थेट लाद्याची वाडीपर्यंत रस्त्याचा नियोजन करण्यात यावा. आणि बघितलं तर खऱ्या अर्थाने जे पर्यावरणविषयक तर कोथळा कळमोंडा हे दोन्ही गाव पूर्णपणे आदिवासी एरिया आहे, त्याच्यामुळं संपूर्ण या दोन्ही गावच्या माध्यमातून जर बघितलं तर माझ्या ग्रामपंचायतची जी लोकसंख्या आहे ती लोक लोकसंख्या ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बाराशे पासष्ट आहे आणि कळमोंडा ग्रामपंचायतची जी लोकसंख्या जवळजवळ एक हजार असेल. परंतु या दोन्ही गावामध्ये बघितलं तर खऱ्या अर्थाने जे आमची मंडळीची पूर्णपणे उपजीविकेचे साधन हे केवळ आणि केवळ जंगलावर आधारित आहे. कारण या जंगलामधून कुठेतरी, कारण तो आमचा हक्क आहे, तो आमचा अधिकार आहे. जे जंगल वाढवायचं त्याच्यामधून काय उपजीविकेचं साधन केवळ आणि केवळ या दोन्ही ग्रामपंचायतमधून मिळतं. ज्या पद्धतीचं जसे जेवढं जंगलाच्या माध्यमातून जेवढे झाडं तुटले जातील तेवढे झा झाडाची लागवड आणि त्याच्या माध्यम या माध्यमातून या प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांना स्थानिकांना प्र रोजगार देण्यात यावा. माझी पहिली भूमिका आहे पहिला, कारण जेव्हा आता बघितलं तर आमच्या कानावर आलं तुमच्याकडून जे तुमचं जी आर निघाला ते जी आरच्या माध्यमातून आम्ही बघितलं तर बघायला गेलो तर खऱ्या अर्थाने त्याची वनीकरण जमीन असो, खाजगी जमीन असो, तर माझ्या अंदाजानुसार माझ्या अभ्यासानुसार तर कोथळा ग्रामपंचायत हद्दीतील एकशे सहा पाटील साहेबांनी सांगितल्यानुसार कळमोडा हद्दीतील ब्याऐंशी आणि जामुंडा हद्दीतील हे बासष्ट हेक्टर एवढी जमीन आहे. तर माझा एक पहिलाच मुद्दा आहे का खऱ्या बघितलं तर कोथळा कळमोंडा या प्रकल्पाला नाव नाव द्या देण्यात यावा. दुसरी माझी मागणी आहे का या दोन्ही गावं आतापासूनच पाण्याच्या टंचाईमध्ये कारण शहापूर तालुका हा संपूर्ण मुंबईमध्ये पाणी पुरवला जातो, परंतु या दोन्ही गावामध्ये अतिशय पाणी टंचाई आहे. आता बघितलं, आताही पाणी गेली तरी आताही सध्याही कोंढवा कळमोंडे या ठिकाणी पाण्याचे टँकर चालू आहेत. हे पाण्याचे टँकर केवळ केवळ पिया पिण्या मर्यादितच उपलब्ध असतात. सर्वप्रथम आम्हाला हे शासनाकडे एक विनंती आहे की आम्हाला सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा. त्याच बरोबर त्याचबरोबर बरेच असं शासनाचा जो जी आर असतो ते जी आर नुसार कशी त्याची जमीन जमिनीच्या माध्यमातून बघितलं खऱ्या अर्थाने बरेच कुटुंबाची जी जमीन आहे ते प्लॉट धारकच्या माध्यमातून जे जमीन आहे त्या जमिनीला योग्य असा भाव द्यावा आणि जे ज्यांच्या जमिनी जातील त्यांना प्रकल्प ग्रस्त असा दाखला देण्यात यावा. ज्यांच्या जमिनी जातील त्यांना सर्वप्रथम त्यांच्या कुटुंबांना नोकरीची संधी उपलब्ध करून द्यावा आणि स्थानिकाला रोजगार निर्माण करून द्यावा. आणि बघितलं तर बऱ्याच अशा मागण्या आहेत, कारण आम्ही आपल्या नुसार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि जर बघितलं तर खऱ्या अर्थाने अशिक्षित लोक बरीच आहेत, तर खऱ्या अर्थाने का आमच्या शिक्षणासाठी मुलांच्या शिक्षणासाठी लक्ष दे द्यावा आणि जो आपल्या कंपनीकडून जो शेअरचा जो फंड येतो त्या फंडाच्या माध्यमातून बघितलं आम्ही का आरोग्य शिबिर हे लावले जातात, परंतु त्या आरोग्य शिबिर शिबिराच्या मा माध्यमातून जे बरेच असे मोठे आजार असतात त्यांच्यासाठी आपण प्रयत्न आपल्या कंपनीच्या माध्यमातून प्रयत्न करावं. कारण जे खेड्यापाड्यातील जी मंडळी आहे ती फक्त कुठपर्यंत पोहोचलेली असते केवळ आणि केवळ फक्त प्राथमिक आरोग्य केंद्रापासून प्राथमिक आरोग्य केंद्रापासून पोहोचल्यानंतर फक्त तिथं प्राथमिक उपचार केला जातो आणि त्या काही गोष्टीची तपासणी होत नाही. त्याच्यामुळं आमची एक विनंती राहील तर खऱ्या अर्थाने जे आरोग्याच्या माध्यमातून सर्वप्रथम जो आपला आजचा मुद्दा आहे प्रदूषण नियंत्रण मंडळच्या माध्यमातून जो आपला मुद्दा आहे तर खऱ्या अर्थाने बरंच असं प्रदूषण होणार आहे. त्याच्यापासून दोन्ही गावातील लोकांना प्राण्यांना बराच असा त्रास होणार आहे. त्याच्यामुळं आमची पहिलीच मागणी आहे की खऱ्या अर्थाने इथं काहीतरी दवाखान्याची सोय उपलब्ध करून मिळावी. आणि तर या आमचे फिरतं पथक आहे ते कायमचं इथं ठेवण्यात यावं. आणि जेव्हा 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 इथले जे कामामध्ये जे काम मिळेल, जे स्थानिकाला पहिलं प्राधान्य देण्यात यावा, जेणेकरून आम्ही नाही बोलत का आमचे मुलं इंजिनियर हे डिप्लोमा केलेले आहेत, परंतु त्यांच्या हाताला जे काम मिळेल, त्यांच्या हाताला जे काम बसेल या माध्यमातून ते काम देण्यात यावा. जो आपला जो शेअरचा जो फंड आहे तो स्थानिक संस्थेला देण्यात यावा. आणि आमच्या ज्या मूलभूत मागण्या आहेत त्या मागण्याच्या माध्यमातून जिथे जिथे गावदेवी आहेत, जिथे तिथे देवांचे आमचे म्हणजे ज्या आदिवासी मंडळीशी कुलदैवत आहेत त्या कुलदैवताच्या माध्यमातून ठिकठिकाणी त्यांना दोन्ही गावाच्या माध्यमातून त्यांना ते मंदिराचं काम करून करण्या करून देण्यात यावा. एवढे मी बोलून इथंच थांबतो. धन्यवाद.
आम्ही तर स्थानिक लोक असल्या कारणास्तव आमच्या काही नाव नाव माझे आत्माराम सुधीर धसाडे, ग्रामपंचायत ढाकणे. आता वीर साहेबांनी भरपूर काही मा- म्हणजे जे जे गरजू जे गोष्टी होत्या त्या भरपूर मांडलेल्या आहेत. गरज ही जास्त काळाची नाही आहे. अन्न वस्त्र निवारा हे होतं, काळाची गरज राहिलेली नाही, पण जे गरजेचे आहेत, आता एवढा मोठा प्रोजेक्ट आहे, दोन्हीचा प्रो विचार केला तर काय ब्लास्टिंग यांचा विषय असतो, तर जेव्हा ह्यो उंचावरचा भाग आहे.